एकनाथ शिंदे हेच पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा व्यक्त करत अंबरनाथमध्ये शिवसैनिकांनी बॅनर्स लावले आहेत. या बॅनर्सवर भाई आपल्याच रूपात हवाय आम्हाला कॉमन मॅन असं लिहिण्यात आलं असून शिवसेनेचे विभाग प्रमुख चंद्रकांत भोईर यांनी हे बॅनर्स लावले आहेत. विधानसभा निवडणुकीत भाजपच्या सर्वाधिक जागा आल्यामुळे भाजपचाच मुख्यमंत्री होईल अशी शक्यता व्यक्त होते, तर दुसरीकडे मागील दोन ते तीन दिवसात घडलेल्या घडामोडी पाहता शिंदे नाराज असल्याचंही चर्चा सुरू झाली. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हावेत अशी शिवसैनिकांची इच्छा असून त्यामुळेच आता अंबरनाथ शहरात हे बॅनर्स लावण्यात आले आहेत. पाच डिसेंबर रोजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी होणार असून मुख्यमंत्री कोण होणार हे अजूनही ठरलेलं नाहीये. त्यामुळे शिवसैनिक अजूनही शिंदे हेच मुख्यमंत्री होतील याबाबत आशावादी असल्याचं पाहायला मिळतंय.
भावना अशी आहे की आता महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये जे वातावरण चालू आहे, हा मुख्यमंत्री ते मुख्यमंत्री, तर आमची एकच इच्छा आहे की पुन्हा शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हावा. कारण असं आहे की शिंदे साहेबांनी कधी त्यांना मुख्यमंत्री म्हणून हे केले नाही, ते कॉमन मॅन म्हणून काम करतात सर्वीकडं. तसेच त्यांनी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी र तरुणांना रोजगार दिलेला आहे. अशा प्रकारे बरंच काही अंबरनाथ बोला का महाराष्ट्र बोला, सर्वीकडे त्यांनी खूप कामं केलेली आहेत. यासाठी ते वापस पुन्हा मुख्यमंत्री व्हावे ही आमची शिवसैनिकांची इच्छा आहे.